Hello friend, Sudha Wani या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बऱ्याच वेळा प्रवासाला निघताना आपल्याजवळ सामान भरपूर असतो आणि बॅग छोटी असते. अशा वेळी आपल्याला वाटतं सामान कसं ॲडजस्ट करायचा, लहान मोठे वस्तू असतात, लहान मुलांच्या असतात, आपल्या असतात. त्यावेळी काय करायचं, कसं ठेवायचं बॅगमध्ये, कसं रचून ठेवायचं हे आपल्या लक्षात येत नाही. त्यावेळेला त्याच्याकरता मी एक आयडिया घेऊन आलेली आहे. असं सुंदर असं पाऊच बघा, मी हे ऑर्गनायझर म्हणून बनवलेलं आहे. हे आपल्या वेस्टेज घरातल्या वस्तूंपासूनच मी बनवलेलं आहे. हे छान आपण याच्यात सगळं सामान रचून ठेवू शकतो. अगदी लहान मुलांचा सामान सुद्धा, आपला सुद्धा, आपलं मेकअपचा वगैरे सामान, काही आपले प्रॉडक्ट असतील कसले ते ठेवू शकतो आणि ते आपल्याला आरपार सगळं छान दिसून येऊ शकेल. अगदी विशेष म्हणजे कोणत्या याच्यात काय ठेवलं हे पण आपल्याला पटकन सापडेल. अशा प्रकारचं मी एक ऑर्गनायझर हे आज मी बनवणार आहे. आजचा तुम्हाला व्हिडिओ हा खूप आवडेल आणि अगदी करण्यामध्ये अगदी सोपा आहे, कोणालाही त्याला अडचण येणार नाही कुठली बनवायला. बॅगमध्येही आपण असं छान रचून ठेवू शकतो, पटकन एका ठिकाणी ठेवून आणि छान सापडू शकतं आपल्या एकाच ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतील आपल्याला. चला तर मग हे पाऊच कसं बनवायचं हे आपण बघूया. आपण बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असे रोज काही ना काही आपण वस्तू विकत घेत असतो, त्याबरोबर असं ट्रान्सपरंट येत असतं. हे बघा, हे लहान मुलांच्या कपड्यांवर येत असतं, कधी बेडशीटवर येतं, कधी आपण कपडे घेतो मोठ्या लो माणसांची वगैरे असे शर्ट वगैरे, त्यावरही असं प्ल ट्रान्सपरंट येत असतं. आपण हे वेस्टेज म्हणून फेकून देत असतो पटकन, पण याचा इतका सुंदर पाऊच आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बघा, हे ट्रान्सपरंट एक मी कापून घेतलेलं आहे, याचं मेजरमेंट तुम्हाला सांगते. हे घेतलं मी लांबी याची चौदा इंच, रुंदी घेतली दहा इंच. हे आपण चौदा इंचाकडून असं फोल्ड करून घेणार आहे. या ठिकाणी आपण एक कट लावणार आहे. इथे मी दीड इंच घेणार आहे ते पण. आणि इकडून पण दीड इंच असा मी एक स्क्वेअर तयार कापून घेणार आहे. हा असाच इकडे पण कापून घेणार आहे.
हा कट लावून घेतला आपण आणि काढून टाकूया. पायपिंग आणि ही चेन घेतली आपण, ही दहा इंचाची घेतली आपण. आता या ही आधी आपण चेन हे पायपिंग या ठिकाणी लावून घेणार आहे. अशी आपण लावून घेणार आहे इकडच्या साईडला आणि या साईडला, दोघी साईडला आपण लावून घेणार आहे. याचप्रमाणे पायपिंग आपण या साईडलाही लावून घेणार आहे. हे दोघी साईडला मी अशी पायपिंग लावून घेतलेली आहे. आता आपल्याला ही चेन याला या ठिकाणी अशी जोडायची आहे. इथून आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे या बाजूला आणि या बाजूलाही. ही एक इकडे लावणार आणि एक इकडे लावणार मी. अशी चेन लावून घेतली मी दोघी साईडला. यामध्ये आपल्याला आता रनर टाकून घ्यायचं आहे. हे रनर मी यात टाकून घेणार आहे. अशी चेन लावून घेतली. आता आपण याला उलटं करून घेणार आहे. उलटं करून घेतलं आहे. आता इथून आपण अशी इथपर्यंत शिलाई मारणार आहे, या बाजूला आणि या बाजूलाही. आता ही पायपिंग आपण याला अशी लावून घेणार आहे. अशा पायपिंग लावून घेतली. आता यानंतर हे असं पकडून इथे अशी आपण सरळ शिलाई मारून घेणार, इकडे आणि इकडे. अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. वर पायपिंग लावून द्यायची आपण. लावून घेतलेली. आता याला पण उलटं करूया. बघा सुंदर असं अगदी कमी वेळात होणारं पटकन अगदी आणि ट्रान्सपरंट ऑर्गनायझर तयार आहे बिलकुल. यात आपण ह्या वस्तू ठेवू शकतो. कुठल्याही तुम्हाला लागणाऱ्या वस्तू तुम्ही हे मल्टी पर्पज प पाऊच आहे.
बघा कुठली वस्तू ठेवली हे पटकन दिसणार. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मला कसा वाटला हा व्हिडिओ. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.